हॅलो, मी पल्लवी. तर माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग. आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, तर आता घरातली लवकर लवकर कामं आवरून घेते सगळी. आणि आज आहे श्रावणातला दुसरा शुक्रवार, तर आजपासून मी वैभवलक्ष्मीचं व्रत सुरू करणार आहे. आणि आजचा दिवस मग माझा कसा जातो हे दाखवते तुम्हाला. आणि आता ज्ञानेश आंघोळ करतोय, तर ज्ञानेशची आंघोळ झाली की त्याला आवरायचं, त्याचा डबा वगैरे रेडी करून त्याला पहिल्यांदा शाळेत सोडून यायचं आणि मग बाकीची सगळी कामं करायची लवकर लवकर. आणि पूजा देखील करताना मग मी तुम्हाला दाखवते.
एक होती tiu tao दाना हा tiu tao दाना सा tiu tao ta tao tao tiu tao tiu tali tiu ta चला न तोन थला न दाबन पना लबन न हाय दे तो मला माहित आहे हाय बी दे तो हाय उद्या खाई दाना ते तू फार
काय सांगायला?
tiu tao tai tiu tao te दाना हाय एक tiu tao ta ti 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 mai muốn tao ti ti ta lấy một tí nó ta bằng nó tiu tao mi ani na ne ma ha ne ta na da तेव्हा आहे ना तेव्हा हा ना तेव्हा डब्यातून देऊन नाही ना ठीक आहे नाही. एक होती पली दोरी होती लांब लांब दोरी लादली तांबाईला दोरी तुटली तर मामा दादा हसायला पली लादली तलायला मामा मामा दादा हसायला पली लादली ललायला पल्ली मी हाय तांडो मामा तुला एक कुईलो देतो पलीचा आलो होता तोडतो पली आ मामा बाय बाय. आता या तू तांडो मामा पली
थांब
लायाला देतो.
हे बघ.
तुला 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 मेलं ते तुला मेलं ते तुला.
पेन्सिल आहे, पाटी आहे. चला आवरूया. तर मी देखील आवरलेली आहे. आता ज्ञानेशला शाळेत सोडून येते आणि थोडंफार सामान घ्यायचं आहे मला आपल्या पूजेसाठी वैभवलक्ष्मीच्या, तर ते देखील सामान मी घेऊन येते आणि आल्यावर दाखवते काय आणलंय ते.
मी हायला चाललोय.
हे असं माझं आणि ज्ञानाचं आता आवरून झालेलं आहे. बरोबर आम्ही शाळेला जाणार आणि पाऊस आलाय, दाखवते एक मिनिट. ज्ञानेशला शाळेत सोडून आलेले आहे आणि तसं येता येता पूजेसाठी लागणारं थोडं सामान म्हणजेच मला श्रीयंत्र आणायचं होतं, तर हे मी श्रीयंत्र आणलेलं आहे. हे बघा.
तर अशी मी वैभव लक्ष्मीची पूजा मांडलेली आहे. हे माझे घरचे देव आणि ही वैभव लक्ष्मीची आजची पूजा. आजपासून व्रताला सुरुवात करणार आहे मी. नुकताच आता पूजा मांडून झालेली आहे आणि आता 1 वाजता आलेला आहे. तर पहिला ज्ञानेशला घेऊन येते आणि मग नंतर न येऊन स्वयंपाकाला लागते. म्हणजे एकदा स्वयंपाक झाला की परत न पूजा वाचून मग नैवेद्य दाखवायला सोपं पडतं लगेच. म्हणजे आरती करून लगेच झालेला स्वयंपाकाचे गरमागरम नैवेद्य दाखवता येईल आणि मग आवरेल माझं सगळं. तर डाळ बटाटू लावलेला आहे, म्हणजे आमटी आणि भाजीसाठी बटाटू आणि आमटीसाठी डाळ शिजायला लावलेला आहे. तर हे शिजवून झालं की मग आमटी आणि भाजी करणार. तोपर्यंत एकीकडे कुकर लावला आहे, कणिक मळून घेते. लास्टला मग खीर बनवायची.
एक, दोन, तीन, चार,
त्याला उकळी फुटतीये.
नाही, तीन, फोर.
जबकि बाकी वॉरहेड्स चाइनीज सिटीज को टारगेट करने में सक्सेसफुल रहेंगे। अगर इंडिया